मला एक कमेंट आली होती की फक्त परफ्यूम लावण्याने कसं काय महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊ शकते. मला सांगा, जर का तुम्ही घरातली स्त्री असाल किंवा तुम्ही घरातलं काम करत असाल किंवा जॉब करत असाल, तर तुम्ही कष्ट करत आहात, तुम्ही तुमचं घर चालवत आहात आणि ह्यावेळेस तुम्ही लक्ष्मी स्वरूप तिथे आहे आणि त्यासाठी जर लक्ष्मी स्वरूप स्वतः लक्ष्मी स्वरूप सुंदर दिसेल, आकर्षक दिसेल आणि त्याचबरोबर सुगंध, तिला सुगंध खूप आवडतो, त्यामुळे ती जर का सुगंधित राहील तर माता लक्ष्मी तिथे अट्रॅक्ट होते. कसं असतं ना, जिथे स्वच्छता असते तिथेच चांगल्या गोष्टी येतात, जिथे घाण असतात, जिथे खूप नकारात्मक वाईब्स असतात, तिथे कोणाला आपल्यासारख्या माणसाला सुद्धा तिथे जायला आवडत नाही. मग मला सांगा, देवसुद्धा जिथे घाण आहे, जिथे हे आहे, तिथे कसा जाईल? आता तुम्ही म्हणाल माझी लोक जास्ती कष्ट करतात ते श्रीमंत का नाही किंवा असं का नाही, तर ज्याला त्याला त्याचे मागच्या जन्माचे, मागच्या कर्माचे प्रारब्ध तुम्हाला त्याला भोगायचे असतात. त्यामुळे आपल्याला आत्ताच्या कंडिशनमध्ये कसं चांगलं राहता येईल, कसं चांगल्या गोष्टी करता येईल, कसं आपल्याला प्रेझेंटेबल दिसता येईल, कसं आपल्याला प्रेझेंटेबल दिसलं तर आपल्याला अजून काम मिळेल, अजून आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज मिळतील. मग हे काम, ही ऑपॉर्च्युनिटी, या गोष्टीच लक्ष्मी स्वरूप आहेत, कारण ह्या जर का तुमच्याकडे आल्या तर आपोआप धन पण येईल. त्यामुळे कधीही छान दिसणं, त्याचबरोबर सुगंधित दिसणं, रोजच्या वापरण्यामध्ये परफ्यूम वापरणं आणि छान प्रेझेंटेबल राहणं कधीही वाईट नाही आहे. चांगलं राहा, प्रेझेंटेबल राहा, सुंदर दिसा, छान दिसा आणि तुमचं काम करत राहा. कष्ट केल्याने कुणाचं वाईट होत नाही आणि त्याचबरोबर कष्ट केलं की तुम्हाला फळही त्याचं चांगलं मिळतं. पण त्याचबरोबर आपण जोपर्यंत समोरच्याकडे चांगल्या रीतीने प्रेझेंट करणार नाही तोपर्यंत समोरचाही आपल्याला संधी देणार नाही. त्यामुळे ह्या काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. श्री स्वामी समर्थ.